चला पटकन, पटकन, चला पुढे. चला पुढे, चला पुढे. आम्ही आलो पाहिजे ना. हा, आम्ही आलो पाहिजे. आमचे युद्ध भाग, आम्ही चला पुढे.
मावशी, मोबाईल नाही का?
चला मावशी,
चला पुढे, चला.
या पुढे, या पुढे.
चला पुढे, चला.
या ठिकाणी निझर्णेश्वरची माहिती विचारल्यावरून माझं नाव एकनाथ नाना गोंधळे, अध्यक्ष निझर्णेश्वर देवस्थान ट्रस्ट, ही मी माहिती देवस्थानची सांगत आहे. हे देवस्थान पांडवकालीन असून पांडवांनी या लिंगाची स्थापना केलेली आहे. पुढे कालांतरानं या ठिकाणी गंगागिरी महाराज, नारंगिरी महाराज, कैकाडी महाराज, गाडगे बाबा या ठिकाणी हरिनाम सप्ताह केलेले आहे. तसंच या ठिकाणी जनार्दन स्वामी, शांतिगिरी महाराजांनी इथं कार्यक्रम केलेला आहे. आणि या ठिकाणी पांडवांनी लिंगाची स्थापना केल्यानंतर पांडव हे जोरवगाव म्हणून पूर्वी, म्हणजे आता आहे, पूर्वीचं जरासंधाची नगरी म्हणून प्रसिद्ध होते. तर तो जरासंध या ब्राह्मण समाजाला, गोब्राह्मण प्रतिपालन या समाजाला त्रास देत असतो. पांडवांनी मग इथून जाऊन युद्ध केलं आणि त्या ठिकाणी तो जरासंध मारला गेला. तो मरत नव्हता म्हणून एक खून केली श्रीकृष्ण भगवाननी. एक गवताची काडी घेतली आणि दोन तुकडे करून ते दोन्ही तुकडे दोन्ही हातात दिले व एक उन्हाच्या विरुद्ध दिशेला फेकले. फेकल्यानंतर ते शरीराचं विरुद्ध दिशेला झाल्यानंतर तो त्या त्या ठिकाणी जरासंध मारला गेला. आणि मग पांडव मारल्यानंतर, पांडवांनी जरासंध मारल्यानंतर पांडव हे कोल्हाडच्या डोंगरावर गेले आणि त्या ठिकाणी श्रीकृष्ण भगवान त्यांच्या भेटीला आलेले आहेत. आजही त्या ठिकाणी गाई दूध दुभतं त्या संगमनेर तालुक्यात कोल्हाडी या गावामध्ये सगळ्यात एक नंबरचं गाय दूध चालू आहे. या ठिकाणी हरिभक्तपरायण आमचे पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील खासदार, तसेच भाऊसाहेब विखे, भाऊसाहेब थोरात, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी या ठिकाणी दंडकारण्य हे राबवून या ठिकाणी जंगलमय असं वातावरण झाडी असलेलं आहे. या ठिकाणी बाळासाहेब थोरात, नामदार बाळासाहेब थोरात, माजी थोरात व आता राधाकृष्ण विखे पाटील तसेच सौभाग्यवती शालिनीताई विखे जिल्हा परिषद अध्यक्ष या ठिकाणी आम्हाला भरपूर असं मदत दिली आहे आणि सर्वांगीण विकास या कायापालट या निझर्णेश्वर देवस्थानचं झालेला आहे आणि इथून पुढेही ते करतील आम्हाला असं आमची आशा आहे. म्हणून या ठिकाणी संगम नगर जिल्हा, औरंगाबाद जिल्हा आणि पुणा जिल्हा, नाशिक जिल्हा या ठिकाणून भरपूर येथे भक्तगण येतात आणि या विधियुक्त या लिंगाची पूजा करतात आणि हा भगवान निझर्णेश्वर आलेल्या भगवंताची भक्ताची इच्छा आकांक्षा पूर्ण करतो. हे या असं इतिहास असा आहे. आमचे ग्रामस्थ निझर्णेश्वर देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी भरपूर असं लक्ष देऊन सर्वांगीण विकास व्हावा ही तुमच्या करतो व काम करीत असतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रावणी सोमवार म्हणजे सर्व सर्व शिवभक्तांसाठी एक आनंदाचा उत्सव असतो आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी श्री क्षेत्र निझर्णेश्वर इथं दर्शनासाठी गेल्या 10 वर्षापासून आम्ही दर श्रावणी सोमवारी इथे दर्शनासाठी येत असतो. आणि हे निझर्णेश्वरचं जे महादेव आहे, हे एक जागृत देवस्थान आहे. इथं जास्तीत जास्त भाविक भक्तांनी दर्शनासाठी प्रत्येकाने लाभ घ्यावा. आणि या या पंचक्रोशीमध्ये लांबून लांबून जे माणसं असतील, कमीत कमी 100 किलोमीटर अंतरापासून, आता आम्ही 50 किलोमीटर अंतरावर आलो इथं दर्शनासाठी. आता आम्ही या वर्षी जसं आलोय तसं आम्ही 10 वर्षापासून नेहमी येतोय आणि यापुढे बी आम्ही इथे येत राहणार दर्शनासाठी.
काय मला भावना आहे देवाचं दर्शन झाल्यानंतर काय वाटतं?
देवाचं दर्शन झालं म्हणजे सर्वस्व मिळाल्यासारखी गोष्ट आहे आणि दर्शनामुळे फक्त भाविक भक्तांचं मन प्रसन्न होतं, तसं आमचंही मन प्रसन्न होते. माझं नाव सचिन रणछोड.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.